CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सत्ताधाऱ्यांचे लक्ष वेधण्यासाठी मुक मोर्चा. राज्यातील लाडक्या लेकीच्या सुरक्षेकडे महायुती सरकारचे लक्ष वेधण्यासाठी इंडिया आघाडी व महाविकास आघाडीच्या वतीने रामटेकमधील गांधी चौकात तोंडाला काळ्या फिती लावून आणि हातात काळे झेंडे घेऊन मूक आंदोलन करण्यात आले. जनतेचा आवाज दडपण्याचा प्रयत्न करणाऱ्या सत्ताधाऱ्यांच्या कानात या मूक आंदोलनाचा आवाज घुमल्याशिवाय राहणार नाही. सत्तेच्या धुंदीत असणाऱ्या या सरकारला महाराष्ट्रातील जनताच आता जागे करणार आहे, असे प्रतिपादन श्री विशालजी बरबटे यांनी केले. शनिवार दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजी रामटेक येथील गांधी चौक येथे झालेल्या मूकनिषेध मोर्चाप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रामटेक विधानसभा प्रमुख श्री विशाल बरबटे, रामटेक तालुका प्रमुख श्री हेमराज चोखांद्रे, पारशिवनी तालुका प्रमुख श्री कैलास खंडार, राष्ट्रवादी शरद पवार पार्टीचे रामटेक तालुका प्रमुख श्री नकुल बरबटे, युवासेना जिल्हा प्रमुख श्री लोकेश बावनकर, कामगार सेना तालुका प्रमुख श्री समीर मेश्राम, रामटेक शहर प्रमुख बादल कुंभलकर, मौदा तालुका संपर्क प्रमुख नरेश भोंदे, युवासेना तालुका प्रमुख निकुंज गराडे, शुभम डोकरीमारे व सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तसेच महाविकास आघाडीतील पदाधिकारी, विभाग प्रमुख, विभाग प्रमुख व शिवसैनिक या प्रसंगी प्रामुख्याने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी राहुल हटवार.
हे पार पाडतायत आपल्या गृह जिल्ह्यात, हे संरक्षण देऊ शकत नाही तर इतर महाराष्ट्रात कसे देईल, हा प्रश्न लोकांसमोर घेऊन जाण्याचं काम आम्ही आज या मूक मोर्चाच्या माध्यमातून करतो. मागणी एकच आहे की आमच्या मुलाबाळांना सुरक्षा द्या आणि आमच्या आया बहिणींना सुरक्षा द्या, त्या व्यतिरिक्त काहीच नाही. 1500ची भीक नको, सुरक्षेची हमी असो. सगळेच आहे. मला वाटतं आज वेगवेगळ्या ठिकाणी सगळ्या तालुक्यात वेगवेगळे लोक जमले आहे. आज काँग्रेस पक्षाचे काही लोक येतोय म्हणाले, त्यांचे विविध ठिकाणी मोर्चे असल्याने आज सगळ्या तालुक्यात हे मोर्चे आहे, म्हणून काही लोक नाही आहे. आमच्या काही भाग नाही की काही आमच्यात असमंजस नाही.
तुमच्याकडे वाटतं काँग्रेस?
येस.